हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आज छान इंटरेस्टिंग टॉपिक मी तुमच्यासोबत घेऊन येणार आहे. खूप जणी मला म्हणतात की ताई तू तर बाहेर जाऊन म्हणजे जॉब करतेस, आता तुला तर पॉसिबल झालं आहे, आयांश डे केअरला वगैरे राहतो. सो कधी कधी कोणाकोणाची दोन मुलं असतात आणि खूप गॅप झाल्यामुळे मग पुन्हा ऑफिसला रिजॉईन करणं कठीण होऊन जातं. कारण मी सुद्धा तो अनुभव घेतला आहे. एक वर्ष मी घरी होती, त्याच्यानंतर मला जॉईन करताना थोडं डिफिकल्टी कमी झाल्या, पण झाल्या. कारण आयंशला पण मला लगेच डे केअरला अचानक ठेवणं म्हणजे मलासुद्धा ते एक आई म्हणून थोडंसं खडतरच गेलं. पण ठीक आहे, माझा प्रवास खूप चांगला होता. आणि मला असं वाटतं की अशा खूप जणी आहेत ज्या मला कमेंट करतात की ताई असं सांग काही व्यवसाय किंवा आपण घरात बसून काही करू शकतो तर आमच्यासाठी उपयोगी पडेल. म्हणजे तेवढंच आम्ही आमच्या घरासाठी आर्थिकदृष्ट्या आम्ही इंडिपेंडेंटली पण राहू शकतो आणि आम्ही थोडीफार आमच्या हातातून मदत होऊ शकते. कारण मी पण असं मी बाहेर पडते, त्याच्यामुळे मला खूप काही गोष्टी आयडिया सुचतात की आपण हे करू शकतो, ते करू शकतो. रादर दॅन मी यूट्यूबवरती पण आहे, कारण मला आवडतं ह्या गोष्टी करायला. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एखादी गोष्ट जर आपल्याला आवडते तर त्याचं वेळ न बघता, काही न बघता जर आपल्याला आपण करू शकतो तर डेफिनेटली ती पूर्णपणे करू शकतो असं मला तरी वाटतं, कुठचीही न कारणं देता. सो अशाच मी काही असे व्यवसाय आहेत जे घरात बसून करू शकतो, इवन बाहेर पडूनसुद्धा करू शकतो, पण ते पार्ट टाईम पण होऊ शकतात. आपल्या आपल्या फॅमिलीला सांभाळून, आपली मुलं सांभाळून आणि आपण आपल्याला काहीतरी स्वतःचं काहीतरी बनवून करू शकतो. असे काहीतरी मी तुम्हाला व्यवसाय सांगेन नक्कीच. आणि मी त्या अगोदर कोणी मला फॉलो करत नसेल तर नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. प्लीज प्लीज तुमच्या सपोर्टची गरज आहे, कारण मी वेळात वेळ काढून यूट्यूबवरती व्हिडिओ बनवत असते. कारण 8 तासाचा जॉब, त्यात 2 तासाची ट्रॅव्हलिंग, घरातली रिस्पॉन्सिबिलिटी, आयुष माझं बाळ 3 वर्षाचा जे की लहान आहे त्यालासुद्धा सांभाळून मी माझ्या इच्छा म्हणजे जे काही माझे छंद असते ते जोपासत असते आणि ते तुम्हाला आवडत असतात, ते मला कमेंटमार्फत तुमच्या सगळ्या गोष्टी समजतात. त्यासाठी खरंच खरंच मनापासून आभार. आणि अजूनही कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पहिली गोष्ट म्हणजे मी एक फूड सेक्शनमध्ये मी सांगेन की आपण फूड सेक्शनमध्ये काय काय गोष्टी करू शकतो. पहिली म्हणजे आपण खानावळ सुरू करू शकतो, म्हणजे टिफिन सर्व्हिस आपण स्टार्ट करू शकतो. टिफिनमध्ये आपण बोलतात ना फक्त भाजी पोळीचं पण टिफिन सर्व्हिस देऊ शकतो किंवा पूर्णसुद्धा. तर याच्यामध्ये खूप अशी म्हणजे ह्या गोष्टीमध्ये खूप अशी वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. त्याच्यामध्ये काय होतं की आपण नाश्तासुद्धा प्रोव्हाइड करतो आणि 2 टायमाचं जेवण म्हणजे घरगुती आपलं जे असतात ना ती खूप लोकं प्रेफर करतात, जी बॅचलर्स राहतात किंवा कुणाला कधी टिफिन आणायला मिळत नाही किंवा काय. आणि आपण इथे एज्युकेशन घेत असतो, मग त्यांना कसं थोडंसं जेवणाचा प्रॉब्लेम होऊन जातो. असे बरेच सारे आहेत. इवन माझ्या ऑफिसमध्ये सुद्धा एक मुलगी अशी आहे की इथे ती कॉलेज करते आणि आता ती साईड बाय साईड जॉब पण करते. त्याच्यामुळे तिला थोडंसं जेवणाचा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे ती दुपारचा डबा आणि संध्याकाळचा डबा त्या एका मावशीकडनं घेते, जे खानावळ म्हणजे डबा प्रोव्हाइड, टिफिन सर्व्हिस प्रोव्हाइड करतात. आणि त्याच्यामध्ये तिचा एक डबा आहे 70 रुपयाचा. ती आहे सकाळची फक्त भाजी पोळी घेते आणि संध्याकाळचा पूर्ण डब्बा असतो तिचा. त्याच्यामुळे ती 70 रुपयाचा एक जर डब्बा असेल, भाजी पोळीचा काहीतरी 40 रुपये आहे, तर त्यातून आपलं मार्जिन काढून खूप गोष्टी म्हणजे आपण कमवू शकतो दिवसाचे. आणि आपण असे म्हणजे आपल्या बिल्डिंगमध्ये असतील किंवा काय त्यांना विचार म्हणजे आपण असं लावू शकतो बिल्डिंगच्या इथे की बाबा आम्ही टिफिन सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, किंवा एखाद्या स्कूलच्या इथे पण जाऊन आपण लावू शकतो. कारण काय असतं ना, कधी कधी म्हणजे अशा वर्किंग वुमन असतात, बाहेर जाऊन जॉब करणाऱ्या ज्या असतात ना, त्यांना पण कधी कधी टिफिनचा प्रॉब्लेम होऊन जातो. त्याच्यामुळे ते लोकंसुद्धा टिफिनसाठी आपल्याला कॉल वगैरे करू शकतात. मग शाळेच्या बाहेर इथे आपण पॅम्पलेट वगैरे लावू शकतो आणि असंच एकमेकांच्या ओळखीने आपण टिफिन सर्व्हिस प्रोव्हाइड करतो, असे कॉन्टॅक्ट होऊन जातात आणि मग हळूहळू आपला तो जो काही व्यवसाय आहे तो वाढायला सुरुवात होते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण त्याच्यामध्ये चव देखील चांगली ठेवली पाहिजे. असं नाही की आपल्याकडे कस्टमर वाढतात त्याचा अर्थ आपण थोडंसं हे करावं म्हणजे कमी प्रमाणात, अजिबात नाही. जे आपण चांगल्या पद्धतीने प्रोव्हाइड करतो, कारण ते अन्न आहे, त्याच्यामुळे कुणाला त्या गोष्टीचा बाधा होऊ नये ह्या गोष्टीशी सुद्धा लक्ष म्हणजे लक्षात ठेवलं पाहिजे डेफिनेटली. कारण ते शेवटी आपल्या पोटात जाणार आहे आणि तिथे कुठेतरी जर विषबाधा किंवा काही प्रॉब्लेम झालाच कुणाला तर ते खूप म्हणजे खूप भयानक होऊ शकतं. म्हणून आपण जर एखादी गोष्ट करतो आहे तर ती साफसुथरी आणि व्यवस्थितच द्यावी असं मला वाटतं. आता त्याच्यानंतर होतं की एक आहे बेकरी. म्हणजे आपण केक वगैरे करू शकतो, बनवू शकतो. बेकरी प्रोडक्ट्स, बिस्किटं, छोटे छोटे पल्प केक्स असतात, तर ते पण खूप लोकांना म्हणजे खूप जे वर्किंग वुमन असतात, बाहेर जाऊन ज्या काम करतात, 8 तासाचा जॉब, त्यांना त्या खूप गोष्टी बऱ्या पडतात. कारण त्यांची मुलं असतात, त्याच्यामुळे मग त्यांना छोटे छोटे असे प्लम केक किंवा रवा केक ह्या सगळ्या गोष्टी हव्याच असतात मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी. सो तसं पण आपण एक करू शकतो केकसाठी. केक आपण आपल्या बिल्डिंगमध्ये कोणाचे केक असतील तर आपण त्यांना ॲज अ गिफ्ट म्हणून म्हणजे देऊ शकतो की बाबा केक आणलेला आहे आपण, आणि त्या केकची सगळ्यांना जर चव आवडली तर डेफिनेटली आपल्याला ते नेक्स्ट बड्डेला किंवा कुठच्याही फंक्शनला ती लोकं आपल्याकडनं मागवतात आणि घरातला केक हे उत्तम चवीचा असतो. त्याच्यामुळे मी पण तोच ऑर्डर केला आहे. माझ्या एका सबस्क्रायबरनी मला दिला होता एक, मलाही ट्राय करायचं होतं की खाण्यासाठी तिच्या हातची चव कशी एक उत्तम होती, एकदम उत्तम. ती नेरूळला राहायची. त्याच्यामुळे घरात म्हणजे बाहेरच्या केकपेक्षा घरातले केक खूपच चवदार असतात आणि फ्रेश देखील असतात. माझी मैत्रीण जी स्वतः केकचे बिझनेस करते, स्विगीमधून हे इतर ज्या आपल्या ऑनलाईन सर्व्हिस आहेत त्याच्यातून तिचे केक पार्सल जातात. सो तिचं पण आहे चॅनल आहे, जस्ट फॉर डिझर्ट म्हणून तिचं इन्स्टावरती चॅनल आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. ती माझी मैत्रीण आहे गिरिजा म्हणून, माझ्या बऱ्याच अशा व्हिडिओमध्ये फ्रेंड्समध्ये ती आलेली आहे. सो केक पण तिने प्रोव्हाइड केलेले आहे. सो असे मोठमोठे बिझनेस आपल्याला न करता घरगुती छोटे छोटे बिझनेस, बेकरीपासून, केकपासून, आपण प्रोव्हाइड करू शकतो. आणि आपण आपल्या मैत्रिणींमध्ये कळालं जर आपण केक छान बनवतो आहोत तर तिकडे सुद्धा आपण ऑर्डर देऊ शकतो. आजूबाजूच्या बिल्डिंगमध्ये आपण आपले फ्रेंड्स बनवू शकतो. इवन शाळेच्या इथे पण जाऊन आपण पॅम्पलेट्स लावू शकतो की केक्स वगैरे आपण घरगुती बनवून देतो. सो अशा सगळ्या गोष्टींनी आपण आपली ॲडव्हर्टायझिंग करायची असते. आणि ह्या बिझनेसला थोडा टाईम लागतो, कारण केक लगेच शिकता येत नाही. हळूहळू आपण त्या गोष्टींमध्ये शिकायचं. खूप काही गोष्टी त्याच्यामध्ये व्हरायटीज निघतात, त्यासुद्धा आपण नक्कीच शिकायच्या. त्याच्यानंतर कोरडा जो स्नॅक्स असतो, सुका स्नॅक्स असतो, जसं की खाकरे असू देत किंवा एक पुऱ्या असतात किंवा लाडू असतात, कचोरी असते, चिवडे असतात किंवा आता लोणचे पापड आहेत, असे जे सुखं कोरडा खाऊ ठेवणारे जे मोठे मोठे जे स्वीट्सवाले शॉप असतात तिथेसुद्धा आपण आपले सॅम्पल देऊ शकतो. तिथे खूप म्हणजे प्रचंड प्रमाणात विकलं जातं, कारण आपल्या घरापर्यंत कुणाला आपलं कॉन्टॅक्ट माहिती नसतं की आपण इथे विकतो आहोत. पण त्या जर शॉपच्या ठिकाणी गेलो, कारण मोठमोठी स्वीट्स अँड मार्ट वगैरे असे दुकानं असतात, तिथे जाऊन आपण आपले लोणचं, पापड किंवा थेपले किंवा लाडू वगैरे असतात. लाडू तर बऱ्याच प्रकारचे असतात, गव्हाचा लाडू असतो, डिंकाचा लाडू असतो, मेथीचा लाडू असतो, बरंच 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 असे प्रकारचे लाडू असतात. तर तिथे आपण सॅम्पल म्हणून दिले तर आपलं मार्जिन काढून आपण तिथे देऊ शकतो. आणि लाडू हे काही खराब होण्याची म्हणजे जास्त हे नसतं, आपण जवळपास एक 15-20 एक महिना ठेवू शकतो. तर तशीसुद्धा आपण आपलं जी कला आहे तर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे की आपल्याला जर आपल्याला बाहेर पडायचं नाही, काम करायचं नाही आहे, पण डेफिनेटली मी अशी काही गोष्ट आहे जी चांगली बनवते. जसं की आपण दिवसभर आपल्याला काम करायला मिळणार नाही आहे किंवा सकाळी पण आपल्याला काही काम करायला मिळणार नाही, तर आपल्या घरामध्ये फक्त आपण नवरा बायको आणि मुलं आहोत. तर जेव्हा आपले मिस्टर घरात येतात, कामावरून जेव्हा घरात येतात, तर संध्याकाळचा 2 किंवा 3 तासासाठी वडापावचा व्यवसाय उत्तम आहे. जर आपल्या त्या मालाला उत्तम चव असेल, छान म्हणजे बोलतात ना, लोकं आपल्यापर्यंत आली पाहिजे, त्या आपल्या चवीला शोधत शोधत आली पाहिजे. एकदा खाल्लं तर माणूस त्या क्षणाला 2-2 3-3 खाईल अशी उत्तम चव आहे ती आपण दिली पाहिजे. मग ते रात्रीचे 2 किंवा 3 तास जे आहेत ना, आपण छान मार्जिन कमवू शकतो असे माझ्या ओळखीत आहे. कामोठ्याला तशा एक ताई आहे, संध्याकाळच्या 7:30 वाजता त्या वडापाव सेंटर लावतात आणि 9:30 वाजता त्या घरी जातात. त्यातून मी त्यांना सहज विचारलं, 2 तासामध्ये तुमचं निघतं का? तर त्या मला म्हणतात की तुम्ही नसेल ना कमवत तेवढं मी कमवते या 2 तासामध्ये. फक्त काय आपली चव महत्त्वाची आहे, क्वालिटी महत्त्वाची आहे आणि आपण ज्या पद्धतीने देतो प्रेमाने, आनंदाने, तसं लोकांचं मन जिंकलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. डेफिनेटली या 2 तासामध्ये बऱ्याच साऱ्या गोष्टी असतात. म्हणजे ते बाहेरचे जे 8 तास असतात ना, बाहेर जायची गरज नसते, असे त्यांनी मला डायलॉग मारले होते. सो हा एक उत्तम पर्याय आहे. आपण वडापाव नाही इतरही गोष्टी करू शकतो ज्या आपल्याला आवडतात. सो रात्रीची भाजीपोळी पण आपण ठेवू शकतो, भाकरी ठेवू शकतो, वाराला आपण नॉनव्हेज पण ठेवू शकतो. आपण एखादं स्टॉल आहे तर तिथे बाहेर आपण लावू शकतो, जिथे पब्लिक एरिया आहे, रेसिडेंट एरिया आहे. उत्तम म्हणजे आपलं मार्जिन काढून जर आपल्याला 500 रुपये दिवसाचे मिळाले ना, तरी महिन्याचे 15,000 मिळतात. कुठे कमी वाटतात का तुम्हाला? नाही ना. सो ह्या गोष्टी करू शकतो. फूड सेक्शनमध्ये असे बरेच सारे गोष्टी आहेत जे घरात बसून करू शकतो, बाहेर जाऊन करू शकतो. घरात बाहेर म्हणजे काय, आपल्याला पूर्ण दिवस करायचा नाही आहे, 2-3 तासाचाच असतो. प्लस आपली मुलं दुपारची झोपतात, त्यावेळेला सुद्धा आपण कोरडा स्नॅक्स बनवू शकतो. ऑनलाईन आपण ऑनलाईन पण पाठवू शकतो. बरेच सारे लोणचे, पापड वगैरे आपण ठेवून आपण हे करू शकतो. कारण बऱ्याच अशा वेबसाईट आहे ज्यातून आपण आपला छोटासा बिझनेसची ओळख निर्माण करू शकतो. असे बरेच असे वेबसाईट आहेत, त्यातून आपले जे काही प्रोडक्ट्स असतील आपण डिस्प्ले करू शकतो आणि त्यातून आपल्याला ऑर्डर मिळते. मग त्याचं काही शिपिंग चार्जेस असतील आणि त्यात मार्जिन हे करून आपण आपलं प्रोडक्ट सेल करू शकतो. सो हे आहे फूड रिलेटेड. एखादा कुठला जर पॉईंट राहून गेला असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मलाही ऐकायला आवडेल. त्याच्यानंतर आहे इतर गोष्टी, कला. कलामध्ये आपण काय करू शकतो, एक प्रकार म्हणजे एक शिवणकाम म्हणून आहे. घर बसल्या आपण ब्लाउज, ड्रेस, अल्टरनेशन, साड्यांना फॉल बिडिंग वगैरे बरेच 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 प्रकार आहेत त्यामध्ये. सो आपण घर बसल्या करू शकतो. खालती फक्त आपल्या बिल्डिंगच्या इथे पाटी लावली की ते शिवणकाम केलं जातं, ड्रेस शिवले जाते, अल्टरनेशन केलं जातं. सो हळूहळू आपल्याही त्या बिझनेसला चांगला कमाई होत जाते आणि आपलं बिझनेससुद्धा वाढत जातो. म्हणजे आपलं जे काही शिवणकामचं काम आहे लोकांपर्यंत पोहोचतो. चांगले आपण ब्लाऊज वगैरे स्टिच करून दिलं, डिझायनर वगैरे करून दिलं तर नक्कीच लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत होते. त्याच्यानंतर आहे की आपण जे टप्परवेअरचे जे डबे असतात किंवा इतर ज्या गोष्टी असतात, म्हणजे क्रॉकरी असू दे किंवा काय असू दे, होलसेल मार्केटमध्ये जाऊन आपण त्यांचा फोटोज किंवा त्याचा डिस्प्ले वगैरे आपण आपल्या मैत्रिणींच्या ग्रुप शेअर्समध्ये, आपल्या फॅमिली मेंबर्समध्ये इतर जे आपली फ्रेंड्स असतात किंवा त्यांचे फ्रेंड्स असतात त्यांना शेअर करू शकतात. कुणाला काय हवं असेल, ऑर्डर करायचे असेल तर आजकाल जास्त करून लोकांना टप्परवेअरच्या बॉक्स म्हणजे टप्परवेअरचे जे डबे असतात ना त्यांना प्रेफर करतात. सो ते कुठेतरी मला वाटतं की तसं लोक बिझनेस करतात. कारण माझ्या त्या ओळखीच्या आहेत ज्या जेव्हा मला डबे हवे होते तर माझ्या कलिगने मला कॉन्टॅक्ट नंबर दिला होता की असे असे डब्यांचा सुद्धा बिझनेस केला जातो. पण लकीली मला ऑफिसमधून दिवाळीचा टप्परवेअरचा मोठा बॉक्स मिळाला, जसं मी सांगितलं होतं लास्ट दिवाळीला. सो असं बरेच आपण प्रकार करू शकतो. घर घर बसल्या आपण कुठल्या तरी जी एम्ब्रॉयडरीची कामं करू शकतो, लेस वगैरे लावणं ह्याची कामं करू शकतो. तर असे बरेच कॉन्टॅक्ट आपण घेऊन होलसेल हे फिरावं, हे घरात बसून कधीच येत नाही, आपल्याला बाहेर कॉन्टॅक्ट काढावे लागतात, होलसेल मार्केटमध्ये फिरावं लागतं, तेव्हा जाऊन हे बिझनेस आपल्या हातापर्यंत येतात. थोडंफार कठीण आहेच, कुठलीही गोष्ट सोपं नाही आहे. आपल्या म्हणून घरात बसल्या मला सगळी कामं मिळतील असं नाही आहे, थोडं आपल्याला सुद्धा धडपड घ्यावी लागेल. आणि त्याच्यानंतर आहे सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे पार्लरचा. पार्लरमध्ये माझी स्वतः मैत्रीण जी 4 वर्षापूर्वी आम्ही दोघी एकसोबत ट्रॅव्हल करत होतो, तीसुद्धा अकाउंटंट आहे आणि मी सुद्धा अकाउंटंट आहे. तर तिने तिची 2 मुलं झाली तर तिने लॉकडाऊनमध्ये बरेच असे बघितलं काय करू शकतो काय नाही. मग त्यावेळेला तिने छानपैकी असा ब्युटी पार्लरचा कोर्स केला, बेसिक कोर्स केला आणि त्यातून तिने सुरुवात केली स्वतःची. प्रॅक्टिस महत्त्वाची आहे ह्या गोष्टीला, असं नाही आहे की आपण शिकलो म्हणजे झालं. तर तिने स्टार्टिंगला आपल्या बिल्डिंगमध्ये स्टार्ट केलं, कमी पैशामध्ये स्टार्ट केलं, इवन फुकटसुद्धा केलं. का तर तिला ती प्रॅक्टिस निर्माण व्हावी ह्यासाठी. आणि आता ती घर बसल्या ऑर्डर घेते, तिला काही पार्लर वगैरे ओपन करायची गरज नाही, कारण त्या गाळाचं भाडंसुद्धा देणं असतं. म्हणून आपण आपला जर कला आपल्याला सादर करायची असेल तर आपण घरोघरी जाऊन सर्व्हिस पण देऊ शकतो. आपल्याला ती गोष्ट येते आहे, लोकांना आवडते, त्याचं सर्व्हिस खूप चांगली मिळते, तर आपल्याला बरेच असे कॉन्टॅक्ट मिळून जातात. त्याच्यामुळे आपल्याला घर बसला सगळ्यात उत्तम पर्याय आहे, कारण मुलं आपली शाळेत जातात, 2-3 तासासाठी आपल्याला समजा आलं ऑर्डर वगैरे आले तर आपण बोलू शकतो की बाबा ह्या वेळेला मी अवेलेबल आहे, असं ती मॅनेज करत असते. आणि ती जी सॅलरी ती कमवत होती त्याच्या डबल ती कमवते जर 2 मुलांना हँडल करून. अशा पद्धतीने घर बसल्या आपण व्यवसाय डेफिनेटली करू शकतो.
त्यानंतर
आहे क्लोथिंगचं. क्लोथिंग म्हणजे काय की आपण जे मटेरियल बाहेरून मटेरियल घेऊन आपल्या घरामध्ये छानपैकी ड्रेस असतात ना, म्हणजे कुर्ती वगैरे स्टिच करून स्वतःची डिझाईन म्हणजे स्वतःची डिझाईन वगैरे वापरून ते करू शकतो आणि आपल्या मैत्रिणींमध्ये फोटो डिस्प्ले करू शकतो किंवा साड्यांना म्हणजे प्लेन साड्या येतात त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी करून लेस करून साड्यासुद्धा विकू शकतो. असे पण बरेच प्रकार असतात. कधी कधी कोणी कोणी ना जे बाहेर शॉपवाले असतात, फक्त मॅक्सी शॉपवाले असतात, जर आपण छान मॅक्सी शिवत असू तर त्यांना छानपैकी स्टिच करून देणं, व्यवस्थित ते कापड देतात आणि आपण छान स्टिच करून जर त्यांना दिलं तर त्याच्यात आपली मार्जिन वगैरे काढून आपण छान असा आपला बिझनेस तिथे सेट करू शकतो. आणि त्यानंतर म्हणजे काय, सणासुदीला ना बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी असतात ज्या आपल्याला घरात म्हणजे जसं की पुरणपोळी बनवायची असते किंवा मोदक बनवायचे असतात किंवा इतर गोष्टी अजून स्वीट्समध्ये असतं, तर ते सुद्धा आपण करू शकतो. गणपतीच्या म्हणजे गणपतीचे सण असतात त्यावेळेला मोदकची प्रचंड मागणी असते, त्याच्यामुळे एक मला वाटतं एक मोदक असेल 22 नाही 22 नाही कितीतरी 18 रुपयाला विकत असतील एक मोदक. तर माझी आत्या स्वतः करते ती मोदक बनवून विकणं बाहेर. सो हे पण प्रकार खूप चालतात. पुरणपोळ्या पण प्रचंड चालतात सणासुदीला हे खूप आणि घरगुती असेल ना तर कोणी त्या गोष्टीला म्हणजे नकार करत नाही. असे बरेच सारे आहे जे आपण घर बसल्या करू शकतो, बाहेर जायची गरजच नाही.
आणि.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपण पाळणा घर चालवू शकतो. आपल्या घरामध्ये एकाहूनपेक्षा जास्त, जसं कोणी असं मोठं थोर व्यक्ती असतात आणि आपण असतो घरामध्ये आणि पहिल्यापासून आपण मग जॉब करत नसल्यामुळे गॅप पडून जातो आणि बाहेर जाऊन पुन्हा जॉब करायचं म्हणजे डिफिकल्ट होऊन जातं. तर आपण पाळणा घर चालवू शकतो, हा उत्तम पर्याय आहे. आपल्याकडे एक दिवस एक मूल येऊ शकतं, त्याच्यानंतर त्याचं बघून दुसरं जॉईन होईल, तिसरं जॉईन होईल, अशी खूप सारी मुलं झाली. जास्त मुलं आपण जर चालवली तर मग बाहेर आपल्याला कोणतरी अजून मावशी किंवा ताई असं त्यांना बोलवून त्यांना सांभाळू शकतो. पण मला वाटतं हे खूप मोठं डे केअर सेंटर होतं. पण छोट्यापासून जर सुरुवात केली ना तर 3 ते 4 मुलांना सहज एक लेडी सांभाळू शकते. जे की माझ्या आयांशच्या ह्याच्यामध्ये ना 10 ते 12 आहेत आणि त्या मुलांना सांभाळायला पूर्ण त्यांची फॅमिली आहे, मावशी आहेत, त्यांच्या सासूबाई आहेत, त्यांचे मिस्टर आहेत, त्यांचा मुलगा आहे जो कॉलेजला जातो. सो एकंदरीत एवढी सगळी मुलं असल्यामुळे त्यांना ती 12 ते 10 जी मुलं आहेत हँडल करायला बरं पडतं. सो हा एक उत्तम पर्याय आहे. पण मुलांची काळजी ही जीवापेक्षा जास्त घ्यावी असं मला तरी वाटतं. जेवढा हा सोपा आपण म्हणतो ना, ऐकायला फक्त सोपं आहे की पाळणाघर चालवणं, पण तेवढीच मोठी रिस्क देखील आहे, तेवढीच मोठी आपल्याला त्यांच्यासोबत राहायचं, त्यांना सांभाळायचं, ते खूप असं पेशन्स वाईज किंवा केअरफुली आपल्याला त्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. त्याच्यामुळे सो हे एक आपण करू शकतो. आपल्यासोबत आपल्या इतर मैत्रिणींना सुद्धा जॉईन करू शकतो. जर आपल्याकडे जास्त मुलं आहेत, आपण छानपैकी सांभाळतो आहोत आणि ज्यांची मुलांच्या आई आहेत आपल्याकडेच ठेवण्यासाठी ती लोकं आपल्याला प्रेफर करतायत, तर मग आपला थोडासा आपला बिझनेस वाढवू देखील शकतो आपण. सो कारण मी माझ्यावरनं समजते, माझासुद्धा आयंश डे केअरला जातो, तिथे खूप छान पद्धतीने तिथे सांभाळलं जातं. त्याच्यामुळे हे घर बसल्या करायला काही हरकत नाही आहे आणि त्यातून आपण मला म्हणजे छान पद्धतीने कमवू शकतो. महिन्याचे 6,000 एका मुलाच्या मागे असतात, त्याच्यामुळे 3 ते 4 मुलं मिळाली तर आरामात आपल्या ह्या सगळ्या गोष्टी होऊन जातात. फक्त एवढंच की आपण यामध्ये अडकलो जातो. संडेशिवाय आपल्याकडे कुठलाही पर्याय नसतो, म्हणजे सुट्टीवर जाण्यासाठी किंवा कुठल्या गोष्टीवरती जाण्यासाठी. जर एखादं काम आपण करतो आहोत तर मनापासून केलं पाहिजे. आणि ते बोलतात ना, आपण जे करतो त्याच्यावरती आपली आवड देखील असलं पाहिजे, स्वतः त्या कामावरती आपलं प्रेम असलं पाहिजे, तर ती गोष्ट म्हणजे परिपूर्ण होऊन जाते असं मला वाटतं. कारण मी सुद्धा जॉब करते, तर माझ्या कामामध्ये मला कुठल्याही प्रकारचा हलगर्जीपणा वाटत नाही. मी पूर्णपणे कॉन्सन्ट्रेट देऊन काम करत असते, कारण मी कोणाची नोकरी चाकरी करत नाही. मी माझं नॉलेज आहे समोर देते, इनपुट देते, तेव्हा जाऊन मला त्या गोष्टीचा मोबदला मिळत असतो. सो एकंदरीत असे काही व्यवसाय आहेत जे आपण करू शकतो आणि आपण आपल्या स्वतःच्या पायावरती डेफिनेटली उभं राहू शकतो. बोलतात ना, 1000 रुपयापासून सुरुवात करा. 1000 रुपये स्वतःच्या स्वकष्टाचे जेव्हा आपण कमवतो तो आनंद खूप वेगळा असतो. म्हणजे जो माणूस लाख रुपये कमवतो आणि घर बसल्या आपण 1000 रुपयेसुद्धा कमवतो ना, ट्रस्ट मी, खूप लाखोपेक्षा त्याचा जो आनंद असतो आणि प्राऊड जो असतो ना, ते खूप मोलाचं असतं आणि ते जपायला शिका. ते कारण का, जेव्हा आपण कमवतो तेव्हा आपल्याला एक रिस्पेक्ट मिळतो, एक आपला काय म्हणतो आपण स्वतःला, म्हणजे आपण स्वतःमधला कॉन्फिडन्स वाढवू शकतो. एवढं आहे. फक्त एक मात्र आहे की स्वतःवरती विश्वास ठेवा आणि त्या गोष्टीला सुरुवात करा. मी एवढंच सांगेन. आणि अजून काही राहिले असतील बिझनेस सांगायचे तर मला नक्की सांगा. खूप असे छोटे मोठे आहेत मार्केटमध्ये करण्यासाठी. आणि बरं का, लक्षात ठेवा, ह्या सगळे जे काही बिझनेस आहे एकदम होण्यातले नाही आहे. त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःचा पहिला वेळ द्यावा लागेल. जेव्हा तुम्ही वेळ द्याल तेव्हा जाऊन तुम्हाला त्या गोष्टी म्हणजे त्या गोष्टीचा आउटपुट मिळेल. नाही तर मग ते एकदा केलं आणि सोडून दिलं त्यातला अजिबात भाग नाही. आणि तशाने आपला बिझनेस किंवा तशाने आपल्याला इन्कम कधीच येत नाही. प्रयत्न करत राहा, त्यामध्ये यश नक्की मिळतं, त्यामधून मोबदला नक्कीच आपल्याला मिळतो. मी शेवट हेच सांगेन. चला आता <laughs> कसे वाटतात माझे व्हिडिओ नक्की सांगा आणि ह्यामध्ये काही राहिलं असेल तर मलाही कळेल, मलाही ऐकायला आवडेल की असंही आपण घरबसल्या करू शकतो. चला बाय बाय, काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका, तुम्हाला जे हवं ते करा. बाय.